चिराग लाईट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गल्ली ड्रेसिंगपूर फोन 7066 916 916 राष्ट्रीय समाज पक्षाचे विजय आदरणीय माधवजी दंतो साहेबंचा आज महाशका म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे धरणे आंदोलन एक दिवशी आम्ही केले आहे या आंदोलनातून आम्ही सरकारला एकच सांगतो तुम्ही ज्या जाहीरनाम्यामध्ये जे जा आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना सहस्कार कर्जमाफी त्यांचा सात मला सोहळा केला जाईल असं तुम्ही जे आश्वासन दिलं होतं ते दिलेलं आश्वासन तुम्ही का पाळलेलं नाही तुमचं जे आश्वासन होतं हे नुसतं कागदावरच होतं सरकारची निवडणूक सरकार सत्तेत देऊन कमीत कमी आता आठ ते नऊ महिने झाले तर मग त्यांचा कोणत्याही शेतकऱ्यावर लक्ष नाही त्याने आश्वासन फक्त हे मतदानासाठी दिलं होतं मला फडणवीस साहेबांना एवढं सांगायचं होतं आपण या जे सी एम आहात आणि आपण जो दिला शब्द आहे हा शब्द आपण पाळायला पाहिजे आपल्यासोबत डेप्युटी सी एमने दोघांनी पण आपण पण शब्द दिला होता पण तिने हे आश्वासन पाळलेलं नाही आज मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे आज आम्ही जे आंदोलन केलं आहे हे एक दिवसाचं आंदोलन नाही जर या आंदोलनाची तुम्ही दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळात लवकरच जर जा मोठाजाम चक्काजाम आंदोलन घेतलं किंवा त्याला कोणतंही हिंसेक वळण लागलं तर याला जबाबदार तुमचं प्रशासन तुमचं सरकार असेल आणि मी तुम्हाला एवढं सांगतो तुम्हाला मोठमोठ्या मोड़ नेत्यांच्या जे घोटाळे आहेत त्यांना तुम्ही क्लीन चिट देता आणि शेतकऱ्यांनी कर्जमाफी दिलं ज्या शेती पिकवण्यासाठी कर्ज काढले त्याला तुम्ही कर्ज माफ करून देत नाही यासारखं वाईट घटना कोणती नाही तुम्हाला नेत्यांना क्लीन चीट देता येते आणि शेतकऱ्यांचे तुम्हाला पैसे जर माफ करता येत नसतील तर तुम्हाला त्या सत्य उपस्थित कोणताच अधिकार नाही तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत जे तुम्ही आश्वासन दिले ते आश्वासन तुम्ही देणारा लवकरात लवकर हे तुम्ही आश्वासन पूर्ण केलं पाहिजे अन्यथा ह्याच्या पुढचं जे काय आंदोलन होईल त्याला फक्त तुमचं सरकार आणि प्रशासन जबाबदार असेल सरसकट कर्जमाफीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन चलो कोल्हापूर शेतकऱ्यांचा सात बारा कोरा झालाच पाहिजे सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले सरकारने निवडणुकीवेळी शेतकऱ्याला कर्जमाफी करून त्याचा सात बारा कोरा करू असे आश्वासन दिले होते परंतु याकडे सरकार दुर्लक्ष करीत आहे यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब कुशप्पा युवा जिल्हाध्यक्ष अभिषेक पाटील युवा शेअर्स प्रमुख संजय पोळ मीडिया प्रमुख मनोहर सातपुते सागर टेबुगडे सुहास संदीप हजारे गायकवाड बाजीराव पाटील चिंतन माछरे विश्वनाथ झेंडे अक्षय शिंदे व इतर जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते कोथरी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा बेल आयकॉन क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा